नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाला वाशिम जिल्ह्यात वाढता पाठिंबा. शिवसेना उपनेते गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या हस्ते शेकडो पदाधिकाऱ्यांचा शिवसेना अनुसूचित जाती मोर्चात जाहीर प्रवेश. शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज सहा नोव्हेंबर रोजी शिवसेना कार्यालय गांधी चौक अकोला येथे शिवसेना उपनेते तथा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या नेतृत्वात वाशिम जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनेतील व राजकीय क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चात जाहीर प्रवेश घेतला. माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या संकल्पनेमधून अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याप्रमाणे वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यामध्ये शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे सदस्य मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत असून अनुसूचित जाती मोर्चाला मोठ्या प्रमाणात वाढता पाठिंबा मिळत आहे. शिवसेना उपनेते गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या मार्गदर्शनामध्ये डॉक्टर रामकृष्ण डोंगरे शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा प्रमुख हे अनुसूचित जाती मोर्चा वाढण्याकरिता कार्य करत असताना आज वाशिम जिल्ह्यातील शेकडो पदाधिकाऱ्यांचा व कार्यकर्त्यांचा शिवसेना अनुसूचित जाती मोर्चात जाहीर प्रवेश झाला. या पक्षप्रवेशामुळे वाशिम जिल्ह्यामध्ये अनुसूचित जातीतील राखीव जागेमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत सहभाग मिळेल असल्याचे प्रतिपादन शिवसेना उपनेते गोपीकिशनजी बाजोरिया यांनी केले. या पक्षप्रवेशाचे आयोजन शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले होते. या प्रसंगी जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, जिल्हा प्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी, डॉक्टर दीपक केळकर, सावंतकुमार खाडे, अनुसूचित जाती महानगर अध्यक्ष सचिन वारके, अकोला तालुका प्रमुख स्वप्नील अढाऊ, मूर्तिजापूर तालुका प्रमुख महादेव क्षीरसागर, संतोष वाघ, सरदार चव्हाण, रवी डोंगरे, विनोद डोंगरे, संतोष आगवणेसह अनुसूचित जाती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा वाशिम जिल्हा प्रमुखपदी कपिल साठे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट स्वाती साठे, प्रताप झिंगराडे, मनोज कंवर, आशुतोष सुतार, नितीन कोळकर, पवन काष्टे, सिद्ध खिल्लारे, सूरज सावळे, आनंद सुतार, चंद्रभान पोळकर, विशाल धांडे, वैभव शिंदे, वैभव पट्टेबहादूर, अरुण कडू, पुष्कर साठे, राजेश डोंगरेसह वाशिम जिल्ह्यातील व मालेगाव तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा व कार्यकर्त्यांचा शिवसेना अनुसूचित जाती मोर्चात जाहीर प्रवेश झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिनजी वारके यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन महादेव क्षीरसागर यांनी केले होते.
अनुसूचित जातीच्या मोर्चाचे अध्यक्ष आमचे गंभीर कार्यकर्ते डॉक्टर डोंगरे यांच्या माध्यमातून सातत्याने अकोल्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये म्हणजे जवळपास वीस विभाग असतील ऐंशी नगरसेवकांचे, तर प्रत्येक विभागामध्ये त्यांनी उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख यांची सर्वांची निर्मिती केली. आणि खऱ्या अर्थाने ज्याप्रमाणे आज ते ह्या समाजासाठी आणि पक्षासाठी जे काम करत आहे, खऱ्या अर्थाने आमच्यासाठी एक भूषावह बाब आहे. असे कार्यकर्ते पक्षामध्ये तनामना धनाने शेवटच्या माणसापर्यंत जे कामं करतात असे खूप कमी असतात. आणि आज मी खऱ्या अर्थाने सर्व वाशिममधून हे जे सर्व कार्यकर्ते इथं आलेले आहेत, कपिल साठे वगैरे सर्वचे सर्व जे काही लोक आज म्हणजे मोठ्या प्रमाणावर वाशिमहून इथं प्रवेश घ्यायला आले, हे पक्षासाठी भूषावा बाब आहे.
कपिल साठे.
आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर हा विश्वास आहे, हा मी ठामपणे म्हणू शकतो. आणि डॉक्टर डोंगरे फक्त आता अकोल्यापुरते मर्यादित न राहता डॉक्टर साहेब, ते अकोला, बुलढाणा आणि वाशिममध्ये जे कार्यकर्त्यांच्या सातत्याने प्रवेश घेऊन मेळावे ठे ठेवत आहे, त्यांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये काल परवाच्या दिवशी स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणुका जाहीर झाल्या आणि ह्या निवडणुकीमध्ये अनेक मोठे नेते म्हणत असतात की का रे बाबा, तुझ्या तुला आमदार व्हायचे आहे का, तुला खासदार व्हायचे आहे का, तुला नगरसेवक व्हायचे आहे का? हो, आम्हाला सर्व व्हायचे आहे. कोणी माणूस समाजसेवेमध्ये येत असताना त्याला राजकीय वारसा मिळाल्याशिवाय तो पुढे जाऊ शकत नाही. हे बाळासाहेबांचे विचार होते की अस्सी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. वीस टक्के राजकारणाची जर झालर नसेल तर समाजकारण आपण करू शकत नाही, कोणी आपल्याला उभं करत नाही. तर ह्यापैकी आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर जे आज पक्षप्रवेश डॉक्टर डोंगरेच्या माध्यमातून वाशिम जिल्ह्याचे इथं आलेले आहे. खरं तर डोंगरेंनी मला सांगितलं असतं की साहेब तुम्ही वाशिमला आहे तर मी आणि डॉक्टर साहेब आणि आमची सर्व टीम तुमच्यासाठी वाशिमला आली असती, परंतु सातत्याने दौरे, निवडणुका वगैरे वगैरे असो, परंतु जी तळमळ डॉक्टर डोंगरेमध्ये आहे आणि ती तळमळला साथ तुम्ही सर्वांनी दिलेली आहे, याचे मी स्वागत करतो. आणि जोमाला वाशिम जिल्ह्यामध्ये आपण कामं करा. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपला कुठंतरी सहभाग असून आपण त्यामध्ये पक्षाची तिकीट घेऊन निश्चित रूपाने नगरसेवकाच्या रूपाने, जिल्हा परिषदेच्या रूपाने आपण निवडून यावा आणि समाजसेवेच्या कार्य करून एकनाथराव शिंदे साहेबांनी जो बाळासाहेबांचा वारसा घेऊन पुढे चालले आहे त्या वारसाला कायम ठेवून अस्सी टक्के खरा समाजकारण करावा अशी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. पुनश्च इथं थांबतो की अतिशय मोठ्या प्रमाणावर आज आपण शंभर किलोमीटर, ऐंशी किलोमीटर इथं आले. तुमच्या पुनश्च खूप खूप अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.